गुरु असा असावा जो 100% देणारा असावा आणि गुरुला शिष्य सुद्धा तसाच लाभावा जो 100% आत्मसात करणारा. तुम्हाला जर गुरु कुठला करायचा असेल, तुम्हाला जर गुरुत्व कुणाचं मिळवून घ्यायचं असेल तर तुमच्या शरीराला, तुमच्या निरोगीपणाला गुरु तुम्ही केलं पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही काबाड कष्ट केले पाहिजे. तुम्ही स्वतःचा एक तास, ठीक आहे, तुम्ही हॉस्पिटलचं बिल भरू शकाल, परंतु घाबरलेल्या मनाला आणि वाढलेल्या ब्लड प्रेशरला तुम्ही पैशाचं बंडल दाखवू शकत नाही. मासा पाणी खेळे गुरु कोण असे त्याचा, महात्मा फुले सांगून गेलेत. खरं तर गुरु हा तुमचा अनुभव असतो. अनुभवाशिवाय किंवा तुमच्या ज्ञानाशिवाय तुमचा दुसरा गुरु कोणीच असू शकत नाही. तुम्हाला जो मार्ग दाखवणार आहे तो तुमचा गुरु आहेच, परंतु त्या मार्गावर चालण्यासाठी तुम्हाला ज्या बुद्धिचातुर्याची किंवा कौशल्याची गरज आहे, ते कौशल्य किंवा तुमच्या बुद्धीला चालना देणारा जो तुमचा मेंदू आहे, आपण कधी विचारलंय की त्याचा गुरु कोण आहे म्हणून? खरं तर चिकित्सा आम्ही करतच नाही. आमचं चिकित्सेवरच अडून बसतं की मी असं जर केलं तर तसं होईलच असं नाही. परंतु आम्हाला जर शंकाच घ्यायच्या असतील तर मग आम्ही आमचं गुरुत्व शोधणार कुठं? माननीय पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी ज्या विचारधारेवर आम्हाला आणलं, वैचारिक गुरु म्हणून खेडेकर साहेबांना त्या ठिकाणी त्यांच्या विचारांना प्रणाम करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी जगद्गुरु संत तुकाराम महाराजांना गुरु मानलं. म्हणजे ज्या कर्तृत्वाला आणि ज्या वैचारिक अध्यात्माला ज्या विचारधारेचा कळस असतो तोच विचार फार महत्वाचा असतो. आणि माझं असं मत आहे की तुमचं शरीर हाच तुमचा पहिला गुरु आहे. तुमच्या आई वडीलच तुमचे पहिले गुरु आहेत, ज्यांनी तुम्हाला जन्म दिलाय, मार्ग दाखवलाय आणि ज्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी तुम्हाला घडवलंय ना, ते आई वडील आपले सगळ्यात महत्वाचे गुरु. तुमचं शरीर जर चांगलं असेल, निरोगी असेल, तुमच्या शरीरातल्या अंतर्गत सगळ्या अवयवांना तुम्ही किती आनंदित ठेवताय, तुमचा मेंदू, तुमचे विचार किती चांगले आणि तल्लख आहेत, तेच तुमच्या वैचारिक अधिष्ठानाची संपत्ती आहे असं म्हणायला हरकत नाही. तुमच्या शरीराला जर तुम्ही जपत असाल तरच तुम्हाला तुमच्या गुरुची किंमत कळेल. गुरु हा ज्ञान देणारा नक्कीच आहे, गुरुकडून घेणारं भरपूर आहे, गुरुच देऊ शकतो, पण विद्यार्थी घेणारे आहेत का? विद्यार्थी जे काही असतात, विद्यार्थी आचार विचार आणि त्यांचा विहार कशा पद्धतीचा आहे, ते कशा पद्धतीनं प्रत्येक गोष्टीला समजून घेतात, ते विचार आम्ही कधीतरी एकदा विचार केलाय का की ते आम्ही कितपत स्वीकारले गेले पाहिजेत? गुरु असा असावा जो 100% देणारा असावा आणि गुरुला शिष्य सुद्धा तसाच लाभावा जो 100% आत्मसात करणारा. आमचा प्रॉब्लेम आमच्या विचारांशी निगडीत झालाय. आम्ही फायद्याचं फक्त घेतो आणि जे आम्हाला गरज नाही किंवा जास्तीचं होतंय आम्ही ते सोडून देतो. आम्ही ते वाटत नाही, आम्ही ते दुसऱ्याला देण्याचा प्रयत्न करत नाही, परंतु आम्ही स्पर्धात्मक युगामध्ये आम्ही फक्त प्रायव्हेट लिमिटेड विचार करून जगण्याचा प्रयत्न करतोय. ते कितपत खरं आहे आणि कितपत मान्य केलं पाहिजे याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, गुरु आणि आरोग्य या विषयावर चर्चा करत असताना सर्वांना सप्रेम जय जाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला, बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. आजच्या धावपळीच्या धकाधकीच्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये तुमचा खरा गुरु जर कोण असेल तर तुमचं शरीर आहे, हे मी परत सांगतो. तुमच्या पायाच्या बोटांपासून तुमच्या डोक्याच्या टाळूपर्यंत अर्थात मेंदूपर्यंत तुमचा प्रत्येक, तुमच्या श्वासापासून तुमच्या शरीराच्या प्रत्येक अवयवापर्यंत तुम्ही कशा पद्धतीनं पोहोचू शकता. जसा श्वास घेतल्यानंतर ऑक्सिजन शरीराच्या प्रत्येक स्नायूपर्यंत जाण्याचा प्रयत्न करतो, तसंच तुमचं शरीर ही फार मोठी संपत्ती आहे. जर आपल्या शरीरालाच आपला गुरु करून घेतलं तर आपलं आयुष्य बदलू शकतं. उदाहरण देतो, कोरोनाचा काळ होता, आपण बऱ्याच गोष्टी पाहिल्या, वाचल्या, अनुभवल्या. हजारो कोटीच्या मालकाला सुद्धा कोविड काळात बेड मिळाला नाही आणि बेड मिळाला तर ऑक्सिजन मिळालं नाही. ऑक्सिजन समजा मिळालं, व्हेंटिलेटरची कमतरता होतीच, परंतु इतका घाबरून गेला तो, संपत्ती प्रचंड आहे पाठीमाग, परंतु आलेलं संकट तो फेस करू शकला नाही आणि अचानक त्याची फाईल क्लोज, डायरेक्ट प्लास्टिकमध्ये पॅकिंग झालं. पण त्यांनी जर धीर धरला असता, संयमानं तोंड दिलं असतं, पैसे तिथं तुम्हाला त्यावेळेस मदतीला येणार नाहीतच. ठीक आहे, तुम्ही हॉस्पिटलचं बिल भरू शकाल, परंतु घाबरलेल्या मनाला आणि वाढलेल्या ब्लड प्रेशरला तुम्ही पैशाचं बंडल दाखवू शकत नाही. तुम्हाला तिथं चॅलेंजिंग तुमच्या विचारांच्या गणितच मोठे करावे लागतात, त्या फेज मधून जावं लागतं. बरीच लोक त्या फेजमध्ये जिवंत राहू शकले नाहीत. माझा साधा सरळ सवाल आहे, तुम्ही 5 कोटीचे मालक आहेत की 500,000 कोटीचे मालक आहे की 50 लाखाचे मालक आहे? तुमच्याकडे किती संपत्ती आहे यापेक्षा तुम्ही किती सुदृढ आहात, तुमचा तुमच्या अंतर्मनावर किती त्या ठिकाणी प्रभाव आहे, आणि सगळ्यात महत्वाचं तुम्ही किती तुमच्या शरीराची काळजी घेता यावर तुमच्या संपत्तीचे गणित ठरू शकतात. कुठलीही व्याधी असू द्या, कुठलाही आजार असू द्या, कुठल्याही गोष्टीला तुम्ही सामोरं जात असाल, परंतु त्याच्यावर मात मिळवून जर तुम्ही यशस्वी होत असाल किंवा होणार असाल तरच तुमच्या त्या निरोगीपणाची पावती मिळू शकते. माझं स्पष्ट आणि साधं सरळ मत आहे, तुम्हाला जर गुरु कुठला करायचा असेल, तुम्हाला जर गुरुत्व कुणाचं मिळवून घ्यायचं असेल तर तुमच्या शरीराला, तुमच्या निरोगीपणाला गुरु तुम्ही केलं पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही काबाड कष्ट केले पाहिजे. तुम्ही स्वतःचा 1 तास तुम्ही योगा प्राणायाम किंवा चालायला दिले पाहिजेत किंवा जिमला दिले पाहिजेत. शरीरातून जितका जितका घाम बाहेर पडेल तितकं तुमचं शरीर हलकं होईल, निरोगी होईल आणि आपोआप तुमच्या शरीरावर जो अतिरिक्त वेगळ्या वेगळ्या खाण्याचा ताण तुम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याचा निचरा होऊन जाईल आणि तुम्ही आनंदी असाल. तुम्ही निरोगी असण्याचं उत्तम तंत्र म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरचे स्मित हास्य. तुम्हाला गुरु तुमच्या शरीराला केला तरच तुम्ही आता इथून पुढच्या काळात टिकू शकाल, नाहीतर पेस्टिसाइड दररोज तुमच्या इतकं शरीरात घुसतंय वेगळ्या वेगळ्या माध्यमातून की तुम्ही 100% निरोगी राहाल याची गॅरंटी तुम्ही सुद्धा देऊ शकत नाही, बाकीच्यांचा तर विषयच नाही. म्हणून आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने एवढंच सांगेल किंवा एवढी अपेक्षा करायला हरकत नाही, की गुरु जर करायचा असेल, जो गुरु तुम्हाला आरोग्याचं, योगाचं, प्राणायामचं, जिमचं किंवा एकंदरीत हास्ययोगाचं सुद्धा ज्ञान देईल किंवा जो तिथून त्या ठिकाणी तुम्हाला ऊर्जा देईल, त्याच्या फक्त संपर्कात राहा. गुरु आपल्या शरीरालाच करा आणि निरोगी राहण्याचा प्रयत्न करा. तुम्ही निरोगी राहिलात तर तुमचं कुटुंब निरोगी राहील. एक स्त्री घरातली निरोगी असेल, कुटुंब निरोगी ठेवू शकते. एक पुरुष निरोगी राहिला तर त्याच निरोगी कुटुंबाला अजून सक्षम बनवू शकेल. आणि अख्खं कुटुंब निरोगी राहिलं तर तो कुठल्याही व्याधीपासून त्या ठिकाणी मुक्त राहू शकतो, लांब राहू शकतो किंवा आलेल्या कुठल्याही व्याधीला तो सरळ पळून लावू शकतो. एवढी ताकद तुमच्या शरीरात आहे. आणि एकदा शरीर आणि तुमचं मन निरोगी असेल तर जगातलं तुम्ही काहीही मिळवू शकता. एवढी ताकद त्या आत्मविश्वासामध्ये आहे, शरीरामध्ये आहे. म्हणून गुरुपौर्णिमेच्या उत्तम निरोगी, आनंददायी आणि भरभराटीच्या शुभेच्छा देत असताना आरोग्याकडे लक्ष द्या, एवढी माफक अपेक्षा करतो. आवडलं तर शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, लोकांपर्यंत पाठवा. धन्यवाद. काळजी घ्या.